माझे अध्यक्ष माननीय देवरामजी नाटे साहेब तर मग आजी माझी पदाधिकारी अध्यक्ष सभापती सर्व सदस्य काल आपण बऱ्याचशा दिवसाने एक, एक आनंदाचा खुशी खुशी दिवस निशेच करून म्हणजे मला फार मोठे तुमच्या फोन केला आणि सर्वांनी या ठिकाणी त्यांचं सर्वांनी विचार या ठिकाणी मानले आहे आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषद म्हटलं तर

सगळे माझ्या कवळी मागून गेले नाना अशा प्रकारचं तुम्ही सर्व कुठे माणूस आहेत आणि तुम्ही चांगला आहे परंतु हे आता तुम्ही झाला संघर्ष करू आपण ताई सगळे संघर्ष करू ताई तुम्ही कुठे पाटील आणि प्रदीप दादा मुख्यमंत्र्याच्या जवळ आहेत संघर्ष आपण याच्यामध्ये पक्ष हिराईल आपल्याला संघर्ष करायचं आहे आणि निवडणूक आता जमण्याला मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत अनेक मंत्री महोदय आहेत मला तर खर तर आपल्यातले काय सदस्य मंत्री तर आमदार गेले खर तर असं तुम्ही जर गेला असताना तरी तर मिटिंग घ्यावं लागली तिथं कोणीतरी एखादा <्थाँगा> भांडारा मांडला मी पण प्रयत्न केला मी खर तर सातव्या आठव्या पेरी मी पुढे होतो आमचे कार्यकर्ते उड्या मार्ग का वादळ आला झाला आमचा नशिबाचं भागाय नाही झालो आमचा पण मला एक शिवनेरीचा एक मला अभिमान वाटता का सातव्या त्या दहाव्या पेरी पर्यंत आपण जुन्नर तालुक्याला मागे टाकला त्यातच मी आमदार होतो एक आनंद भाग आणि त्याच्यामध्ये

म्हणायचो तेवढायचं घेऊन असताना सभागृहामध्ये जरी काय झालं तरी नंतर सभागृहामध्ये विचारण काम करायचे अवका घरासाठी पंचवीस लाख रुपये अख्खा सभागृह अनुभव घ्यायचं पण राहायचं नाही काय पंढर उन्हा बांधले बांधल्या पण कार्यकर्ता जगला पाहिजे कार्यकर्ता जगला नेता जगला

आपण का सर्वांनी सर्व पक्ष आपण या ठिकाणी सर्व पक्ष नेत्यांना सांगितले पाहिजे जर आम लागल्या नाही तर आम्ही सगळे कार्यकर्ते रद्द येऊ आणि सगळ्या कार्यकर्त्यांना नेते फोडून द्या अशा प्रकारचा निर्णय केला पाहिजे आपण किती मिटिंग काय त्यांना तिकडे वरती भेटते करा मला मंत्री मोदय तुम्ही जर वरून फोन केला मंत्र्यांनी फोन केला तर झेडपीच्या मी, मी, <laughs> जा मी।, मी जायला म्हणायच मी पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री आहे काय म्हणायचं मला तरी कोणी मंत्री मोदयांचा फोन आला तरी मी ठीक आहे मी मीटिंग मध्ये आली नंतर फोन करा

ताकदीने सांगायचं काय मी तर सांगा मी तर मोकळा ते बघा तुम्ही आता एक ग्रुपला बघत असाल मी कधी मी मी फ्री असतो मी चोवीस कार्यकर्ता म्हणून काम करत असतो कधी मी कधी मतांचा पक्षाचा नेत्यांचा कधी मी मी कधी आता घाबरत पण करत नाही जे करायचं ते जे आपल्याला पटेल ते करायचं अशा प्रकारचं काम करत तर आपण करत राहतो ना आता मला पद आतो नेतो नसो देवराम दांडे आदिवासी वादळ म्हणून ब्र्या तालुक्यामध्ये विचार पवार साहेबी खेळ आहे का परंतु कार्यक्रम मी बोलतो पहिल्यांदा मला गोबीची राठेड महिला आली निवडून आणली महिला आली की ताकद मला कशामुळे का झेडपीमुळे सांगायचं तात्पर्य असं की आपली जिल्हा परिषद आल्याशिवाय कार्यकर्त्यांना ताकद मिळणार नाही ज्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या नेत्याचं काम करा नेत्यांच्या कानावर घाला परंतु जिल्हा परिषदेची निवडणूक ही आपल्याला दीपावलीच्या मागे पुढे झाली पाहिजे या दृष्टीपासून आपण प्रयत्न करा स्वारसा झालेला आहे अगदी जीवनामध्ये सगळं अध्यक्ष कोणते साहेब पहिले अध्यक्षांचे त्या कमिटीचे खास फोटो असायचे

मंत्री माझे वतात मुख्यमंत्री माझे वतात त्याच्यामुळे माझी याला कधी आपण आपण त्या ठिकाणी परत सर्व मिळून आपण पत्र देऊ आणि ते पुढे काही नाही झाली त्याच्यामध्ये सर्व मजा जसे होते तसे मी काहीत नाही ते गाणं

मला मी रस्ता ट्रॉफिक मध्ये होतो मी थोडा लेट आलो पण मी थेट आलो मला पवार साहेबांचा फोन आला पवार साहेब आपण सगळे आहोत आणि म्हणून मुख्यमंत्री साहेब तुम्ही जी संकल्पना केली आहे हे जे जे ठराव कराल तुम्ही म्हणजे आर्थिक तुम्ही प्रत्येकाला जरी मदत पाहिली तर आम्ही खर्च काढू शकतो पण निवडणुका लवकर कशामध्ये दिल्या बघितल्या पाहिजेत आणि नेत्यांना असं कळालं पाहिजे की आता आपले कार्यकर्ते मात्र चिडलेले आहेत पेटलेले आहेत ते आपल्याला शांत करून देणार नाही सगळ्या नेत्यांना एकही नेत्याला कोणाचं नाव न घेता महाराष्ट्रातील सर्व पक्षाच्या नेत्यांनी या निवडणुका दिवाळी आसपास घ्यावा नेत्याला आपल्याला रक्तारोप आंदोलन करावं लागेल अशा प्रकारचा विशाला आजच्या मिटिंगच्या माध्यमातून मी देवराम लांडे म्हणून या ठिकाणी विनंती तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना करू इच्छितो आपण या मिटिंगला जरी जमला आहोत तरी दुसऱ्या मिटिंगला जास्तीत द्या आया करा संघर्ष आणि लवकर लोकांच्या आमच्या कोणता कोणतंच नाही त्यांचा मनमानी कारभार पण त्याच्या हस्तीचं बाण आता कशी झाले तकात त्यांना तक, युद्ध कोणी नाही आणि म्हणून जिल्हा परिषद हे जनतेचं केंद्रबिंदू आहे त्यासाठी या निवडणूक